नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांचं दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या अपडेटचा विषय आहे महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत घेण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट संदर्भात आलेल्या महत्त्वाच्या सूचना आहेत. सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता महाराष्ट्र राज्यातील BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti व आर टी या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून प्रशिक्षण देण्यासंदर्भातील योजनेच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थी निवड करण्याबाबत बार्टी पुणे यांच्यामार्फत सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट घेण्यात आलेली आहे. संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्वपरीक्षा प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट सोमवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी व मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. तथापि अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी बार्टी पुणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणापत्रानुसार पूरसदृश परिस्थितीमुळे जे विद्यार्थी परीक्षेला हजर राहू शकले नाही तर त्यांचे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी व तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट उपस्थित राहू न शकणाऱ्या म्हणजे शकणार नाहीत अशा उमेदवारांची संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षा पुन्हा घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले होते. तर त्या अनुषंगाने आता ही जी परीक्षा आहे, ज्या राहिलेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी जे आहे तर निवेदन दिले होते, तर त्यांची परीक्षा जी आहे तर ती सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे. तर हे आहे BARTI, Mahajyoti, T R T I आणि सारथी यासाठी जी कॉमन एंट्रन्स टेस्ट घेतली जाणार आहे त्याच्या संदर्भातली आलेली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.